सरांची आठवण झाली आता.
मित्रांनो, नाना जरा भावूक झालेत पण
सुंदर असा क्षण होता. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची एक आठवण म्हणून आपण आज त्रिकूट बघायला इथे असंख्य प्रेक्षक आले होते, आम्ही आलो होतो. मी धन्यवाद करा राहुल शेठचा, कारण की जी गोष्ट शक्य नाही ती त्यांनी शक्य घडवली. आणि
नाना, आज पुन्हा एकदा हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालाची मानकरी ठरलाय, कसं वाटतंय नाना, काय सांगाल?
आज 3 गाड्या फायनल झाल्या त्यामुळे आनंद आहे.
आनंद आहे.
हां.
काय सांगाल, पुन्हा एकदा त्रिकूट एकत्र आलं होतं, बरेच प्रेक्षक तुम्हाला बघायला आलं होतं, कर्नाटक केरळ भागातनं सुद्धा फॅन्स आले होते.
हो, आलं ते. हो.
गटाला ज्यावेळेस गाडी पळाली त्यावेळेस खूप जल्लोष करण्यात आला, काय सांगाल त्याच्याविषयी?
जल्लोष झाला, सगळे प्रेक्षकाची मनात होतं ती सगळं झाली, ती गाड्या पळाली, त्यामुळे सगळे आनंदात आहेत.
बर नाना, गटाला ज्यावेळेस गाडी तुफान वेगानं पळालेली, चेहऱ्यावरती एक तुमच्या वेगळा आनंद दिसत होता, काय सांगाल त्या आनंदाविषयी?
आनंद होता, सरांचा आशीर्वादाची इच्छा होती ती त्यांचाच पूर्ण झाला. ती बी गाडी गुलालात नेमान राहिलीच.
बर, तुमची पण इच्छा होती तर नाना, काय सांगाल?
हो, ते राहुल पाटलांनी इच्छा केली पूर्वी, ते सरजा म्हणजे गेल्यापासून अजून नव्हतंच, पण त्यांनी राहुल दादांनी ते हे करून इच्छा पूर्ण केली.
बरं, म्हणजे एक समाधान चेहऱ्यावरती दिसते नाना तुमच्या.
हो.
बर, सेमी विषयी काय सांगाल? सेमीला चांगलं स्पीड लागलेलं पण कुठेतरी पब्लिक जरा हे झालं.
हारजीत आहे, हारजीत आहे सगळं. आपण सगळेच म्हणतो मी जिंकावं मी जिंकावं, पण त्यांना हारजीत आहे, ते कोणतरी नवीन उमटावा हीच आमची इच्छा आहे.
बर.
बर. आणि
नाना, भुंगाविषयी काय सांगाल? कारण मागच्या मैदानात जरा थोडीशी दुखापत झालेली, पण जिद्दीनं पळणारा बैल संबोधलं जातं त्याला.
नाही झाला चांगला पळाला तिने फेर चांगला पळून राहिले.
बर, फायनलला काय आहे, जबरदस्त स्पीड आहे म्हणजे खतरनाक चालवत होता गाडी.
नाही पळाली गाडी चांगली पळाली, गाड्या सगळ्याच फायनलला चांगल्या आहेत त्या. म्हणजे ज्याला ज्याला वाटतं मी एक करावं मी एक करावं, पण जे नशिबात आहे तेच होतं.
बरोबर. आणि आज पहिल्यांदाच एवढ्या गाड्या चालवल्या आज का मग हिंदकेसरीच्या मैदानात का?
हो, पहिल्यांदाच. नाही चालवले पहिला, पण आता नाही लय करत, पण आता तिने आपल्या हो
पहिल्यांदाच एवढ्या जास्त गाड्या? हां, पण बऱ्याच दिवसाच्या गॅपला तुम्ही चालवल्या असं बरेच जण म्हणत होते, नानांनी आज ते 3 गाड्या चालवल्या आणि बऱ्याच दिवसाच्या गॅपने चालवल्या.
राहिल्या तिने बी.
काय
नाना, सेमी एक मध्ये गाडी होती, परत लगेच वरून गाडी लागल्यानंतर परत खाली लगेच गेला, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे
त्यांना नाही लगेच गेलो, ते नाना होते तिथले माळशिरसचं, त्यांनी गाडीवर नेलं टाकून मला खाली, ती सीमेला गाडी आणली लगेच.
बर.
आता आगामी नियोजन काय असेल? तेजा कुठल्या मैदानात दिसेल, भुंगा कुठल्या मैदानात दिसेल?
तसं सांगू शकत नाही. आता भुंग्याचं आज आमचं नियोजन नव्हतं बी इथं.
बर
रात्री मला 12 वाजता मिलिंद शेटचा फोन आला की नाना उद्या जायचं का, तर म्हणलं असला पायरा तर जाऊ चांगला, म्हणजे जा होतोय पायरा, म्हणलं जाऊया. सकाळी त्याला पहाटे 4ला धुतला आहे गरम पाण्यानं.
बर बर बर. म्हणजे अचानक नियोजन केलं.
अचानक नियोजन झालं.
आणि दिवाण्याचं
दिवाण्याचं बी अचानकच झालं होतं, काल दुपारी झालं होतं.
पुढचं आगामी नियोजन काय असेल?
आता बघूयात, अजय शेठचं याचं बोलणं होईल, त्याच्या ह्याच्यावर नियोजन होणार बैलांचं सगळं तिकडं अजय शेटकडेच.
हां, आणि आता तेजाचं बरं सगळे ते
नाना, तुमची घरची जोडी जबरदस्त पळते, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे तेजा आणि दिवाने.
कसं आहे, बैल सगळ्याला द्यायला पाहिजे. आपण आता घरची गाडी पळते, मग परत आपल्याला गरज लागल्यावर परत त्या माणसानं आपल्याला बैल द्यावे, त्यासाठी आम्ही फोडून गाडी पळवतो.
बरं, फोडून पळवतं, बरोबर आहे.
हां,
नाना, तुम्हाला पण अडचणी निर्माण होतात का पहिल्यांदा एवढ्या ओळखी असून सुद्धा?
भरपूर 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 होते
हा, काय नेमक्या काय काय अडचणी उपस्थित होतात म्हणजे निर्माण होतात?
आणि ना
अडचणी होते. आता काय पायऱ्याला म्हणलं तर सगळ्या बैलगाडी क्षेत्रात डोक्यात येते माणसाच्या काय काय अडचणी येते ते.
बरं ना नाना, आज सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांचं म्हणजे खूप मन असं आनंदी होतं, सगळ्यांना खूप आनंद वाटत होता.
हां,
आज सगळे शेट आलेत का मग?
हो, सगळे आले, सगळे आले.
सगळे आले ना, हिंद केसरी मैदान असल्यामुळे आज सगळे तुमच्यापाशीच बसून होते.
हो
काय सांगाल त्यांच्याविषयी?
हो, नाही ते काय सगळं ते काय असेल ते
मिलिंद शेट यांच्याविषयी काय सांगाल?
त्यांच्याविषयी काय सांगायला एवढं कमीच आहे.
नाना,
ती येतच नव्हती, त्यांना म्हणलं तुम्हाला यायला लागतंय, मग दोघं जण आले ते, दोघं तिघांचं.
बरं, आणि राहुल दादांविषयी काय सांगाल त्यांच्या?
त्यांनी एक महिना नियोजन केलं तर त्यांना शब्द दिला होता, मला दादा म्हणले नाना तुमचं तिरकुट एक ठिकाणी एका जागेवर आणणार, ते तिरकुट ते एक ठिकाणी त्याने आणलं, त्यांच्यामुळे एक तिरकुट एक ठिकाणी झाले.
बर
राहुल दादांविषयी काय सांगाल?
त्यांच्याविषयी बी सांगायला एवढं कमीच आहे.
बर. नाना, एक प्रकारे तुमच्यावर जे चाहते प्रेम करतात, कायम तुमच्या सोबत असतात आणि म्हणावं लागेल कट्टर नाना प्रेमी, विठ्ठल नाना प्रेमी, त्याविषयी काय सांगाल?
नाही, भरपूर लोक प्रेम. आता एक तरी यवतमाळवरून आला होता, आत्ताच गेला माघारी, परत यवतमाळला गेला.
बरं, म्हणजे खास ह्या त्रिकोट बघण्यासाठी आलेले इतक्याला.
गाठ घ्यायसाठी आला. हो हो,
बर.
नाना, आता तुम्ही तर ह्या भागामध्ये तर असताच, एखादं बरेच फॅन्स आहेत यवतमाळ आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, चाळीसगाव या भागात जर मोठी मैदान झालं तर तिकडं आपल्याला ह्या तुमच्या घरचे साज पाळताना दिसतील का?
हां,
एवढ्या लांब दिसणार, फॅन्सची इच्छा पूर्ण करणार, म्हणजे भविष्यात नाशिक, छत्रपती संभाजीनगर किंवा चाळीसगावला मैदान झालं तर तिथं पाळताना दिसणार.
दिसणार की, दिसणार दिसणार. हो, कारण कुठे कुठे हो,
नाना, क्वार्टर फायनलला चर्चा काय झालेली? क्वार्टर फायनलला ती जोडी का पाहिली नाही मथुर आणि सर्जा? काय चर्चा झालेली का, कसं काय म्हणजे क्वार्टर?
नाही काय होते म्हणलं परत ते दुसरं एक मैदान आहे, जवळ 20 तारखेला मैदान आहे, त्याला बैलासनी गॅप गावते म्हणून तिकडे बैल पळवायला नियोजन
बर बर,
बरोबर,
केलं.
म्हणजे एक नंदींना कुठेतरी आराम आणि विश्रांती मिळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला.
आराम गाव आराम पाहिजे त्यांना ते. हो हो,
निर्णय
बर, आज भुंगाचा विजय कुणाला समर्पित करायला आज?
सरासनी.
सरांना, म्हणजे एक आशीर्वाद कायम भुंगा पाठीमागे आहेत म्हणावं लागेल.
हां, कायम आठवण त्यांची राहणार सरांची.
आज मागच्या वेळेस ज्यावेळेस बुलेटची मानकरी ठरलेली ही जोडी मथुर आणि सर्जा, त्या आठवणी जागे झाले का नाना या मैदानात?
हो, झाल्या.
त्यावेळेस असंच मैदान झालं होतं आणि संध्याकाळी अशीच मुलाखत झाली होती, तुम्ही होता बुलेटवरती, सगळे होते, राहुल दादा पण होते, तर त्याची आठवण आज झाली का पण त्या क्षणाची?
हो, संध्याकाळचेच. हो, सगळे होते, राहुल दादा हे सगळे. हो, झाले. हो, त्या सरांची आठवण झाली आज.
मित्रांनो, नाना जरा भावूक झालेत, पण एक प्रकारे सरांचा आशीर्वाद कायम तुमच्या घरच्या बैलांवरती 100% राहणार ना.
100% राहणार त्यांचा आठवण.
मैदान कशा रीतीने संपन्न केलं?
चांगलं झालं मैदान.
कारण मला वाटते समोरच्या साईडचं पूर्ण दगड होती, ते संपूर्णरित्या काढण्यात आले.
नाही, त्यांनी चांगलं मैदान केलं, पण पाळी मारून त्यांनी परत माती बैल आटपासाठी सगळं व्यवस्थित केलं त्या.
उद्याचं कसं काय आदतचं नियोजन आहे? कुठला घरचा साज किंवा इतर कोणाचं नियोजन आलंय का?
असं कानावरती येते तेजा उद्या दिसू शकतो, पण आहे का काय खरे?
आता कसं आहे, संध्याकाळ आता घरी इथनं गेल्याशिवाय राजेशला फोन झाल्याशिवाय काहीच करू शकत नाही.
हा, म्हणजे तिथून ते सर्व पैरे वगैरे फिक्स कर.
हो, त्यांचं फोन येऊन गेलेत, पण फोन त्या फायनलला गाडी पळायला गेल्यामुळे उचलणार आणि त्या आवाज येत नाही, रेंज नाही, त्याच्यामुळं.
बर, आज मी भुंगाच्या गळ्यामध्ये बघतोय, त्याला सुद्धा फेटा बांधण्यात आलाय.
हो, हवस त्यांच्या आहे, त्यांच्यापासून आपण प्रेक्षक खुश होते, त्यामुळे त्यांची पहिली हवस आणि मग आपली.
काय सांगाल? म्हणजे
त्यानंतर नाना, आगामी दोन मैदान येतात महाराष्ट्र केसरीचे, कदमवाडीचं आणि शितोळीनगरचं, ही जुनी पारंपरिक मैदान आहेत या भागातली, तर कसं काय नियोजन कसं असतं दोन्ही मैदानांना असणार?
हो, त्या मैदानाला असणार पहिले. हो, दोन्ही मैदान तिन्ही बैल असणार.
तिन्ही.
पारंपरिक मैदान आहेत आणि
हो, तिन्ही बैल असणार, भोंगा, दिवाना आणि तेज आहे, तिन्ही बैल असणार.
तुमचा जिद्दी शिष्य मुशरफ बद्दल काय सांगाल? कारण डॉक्टरने आराम करायला सांगितलंय घरी, तरी पण हा मैदानात दिसतो.
आराम नाही, आराम त्याला सांगितले घरी इथनं मैदान झाल्यावर आराम करायचा, तो मैदानात आराम करायचा नाही.
आज पण काहीतरी चमत्कार केलाय त्यांनी.
हो, राहतो देव, अगदी राहते गाडी त्याची.
चालतंय, शुभेच्छा नाना तुम्हाला आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
आणि तू
धन्यवाद.
धन्यवाद नाना.
धन्यवाद.
पण मित्रांनो, आपल्या समवेत आहेत मिलिंद शेठ आहेत. सर नमस्ते, काय सांगाल, आनंद कसा आहे आजचा?
नमस्कार. सुंदर आनंद आहे. जी एक नंबरची गाडी झाली ती पण आपलीच गाडी होती, किरण आप्पा आणि उत्तम शेटगवळे यांचा रैना आणि त्याच्यासोबत पळाला सावकार. ही पण शेवटी रैना पण आमचाच बैल आहे. आनंद होतो. एक नंबर रैनाने केला आणि 2 नंबर भुंगाने केला. आनंद होतो या मैदानात येऊन.
एक प्रकारे नानांच्या ड्रायव्हिंग विषयी काय सांगाल? फायनलला अटीतटीची लढत होती.
सुंदर ड्रायव्हिंग आहे. नानांच्या ड्रायव्हिंगबद्दल आपण कसं काय बोलायचं, कारण की आपला जेवढं वय नाही त्याच्यापेक्षा नाना तिथून ड्रायव्हिंग करतात आहे, त्याच्यामुळे आपण बोलून काहीच हे नाही. सुंदर ड्रायव्हिंग होती. आटीतटीची लढत शेवटी नंदींचं काम नंदींनी केलं. त्याच्या नशिबामध्ये 1 नंबर होता त्यांनी 1 नंबर केला, ज्याच्या नशिबामध्ये 2 नंबर होता त्यांनी 2 नंबर केला.
आजचा आनंद कसा आहे? तुम्हाला पण डोक्यावरती फेटा आहे आणि बुंगाला सुद्धा फेटा आहे गळ्यामध्ये, काय सांगाल, हा आनंद कसा आहे?
आनंद म्हणजे त्याच्यामुळे माझ्या डोक्यावरती फेट आहे आणि त्याच्यामुळे आज इथे या मैदानामध्ये माझा सन्मान पण झाला, दोन्ही हिंदकेसरी मैदानात.
बर, तोही हिंद केसरी मैदानामध्ये.
आणि आम्हाला आनंद आहे या हिंदकेसरी मैदानामध्ये भुंगा आला आणि चाहते त्याच्यावरती असंख्य प्रेम करतात आणि त्याच्या चाहत्यांसाठी तो पळतो, मालकासाठी पळतो.
हां,
आणि संपूर्ण नानांची टीम आहे, मुशरफ ड्रायव्हर झाला, दांड्या झाला, परत नानांचा मुलगा झाला अभय, ही सगळी टीम त्याच्या मागे जी अहोरात्र मेहनत करते. नानांचे घरचे झाले, नाना झाले, म्हणजे आपल्या मुलाप्रमाणे त्याचा सांभाळ करतात ते. त्यांच्या संपूर्णच्या त्यांच्या मेहनतीला यश त्यांना माहिती आहे का आम्ही मैदानामध्ये आल्यानंतर आम्हाला गुलाल प्राप्त व्हायचंच आहे. त्याच्यामुळे तो त्याच्या चाहत्यांसाठी आणि नानांच्या प्रेमासाठी तो आज मैदानामध्ये पळतो.
मिलिंद शेठ, खूप जण वेटिंगला आहेत मुलाखतीला, तुमची मुलाखत घेण्यासाठी, त्यामुळं तुर्तच थांबतो.
मी 100% अजून एक मी तुमच्या यूट्यूबमध्ये म्हणजे मी प्रत्येक बाईटमध्ये बोललो, आज हा सुंदर असा क्षण होता.
नक्कीच अजून 3-4 दिवसांनी पुन्हा एकदा मुलाखत होईल.
स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची एक आठवण म्हणून आपण आज त्रिकूट बघायला इथे असंख्य प्रेक्षक आले होते, आम्ही आलो होतो. मी धन्यवाद करेन राहुल शेठचा, कारण की जी गोष्ट शक्य नाही ती त्यांनी शक्य घडवली. आणि नाना असतील, परत सर्जा असेल, मथुर असेल, यांचा असंख्य जनता याच्यावरती प्रेम करते. आज त्यांच्या प्रेमासाठी सगळे एकत्र आले आणि सुंदर असा क्षण आज आम्हाला बघायला भेटला.
हा विजय कोणाला समर्पित कराल?
आज विजय बोलण्यापेक्षा मी आज खरी श्रद्धांजली रणजित निंबाळकर सरांना करेल, कारण की त्यांच्या नावाने आज हा म्हणजे मैदान ओळखला गेलेला होता. कारण की आपण जिथे जिथे बघू तिथे तिथे अंकुरा रणजित निंबाळकर हे नाव आपण ऐकत होतो आणि खूप सुंदर असा क्षण आणि ते सगळ्या गोष्टी मिस करत होतो.
त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही सूचना केल्या होत्या मैदानाच्या संदर्भातल्या पुढच्या अडीअडचणीच्या, त्या पद्धतीने आयोजकांनी केलं का? आज बैलांना पळायला कुठली अडचण आली का प्रथम?
काहीच अडचण झाली नाही. मी मगाशी मग बाईटमध्ये बोललो, ज्या ज्या मागच्या वेळेला बघा, मागच्या वेळेला ज्यांनी मैदान आयोजित केलं त्यांच्या पण काही चुक्या नव्हत्या, पण क्षुल्लक गोष्ट होत्या. गाडा मालक पण कुठेतरी ऐकत नाही, पण त्यांची त्याच्यामध्ये आपण चुकी गृहीत धरत नाही. पण ह्या वेळेला सुट्टीच्या इकडच्या काही गोष्टी असतील, छोटे खडे असतील, टेम्पो असतील, पण बऱ्याचशा गोष्टी ह्या कमिटीनी व्यवस्थित केल्या आणि बैल मालकांना चांगले पळण्याची संधी मिळाली, म्हणून आम्ही सगळे खुश आहेत.
ज्यावेळेस तुम्ही मुंबईवरनं इकडे गावाकडे येताय, गुलालच घेऊन जाताय.
काय शेवटी आई एकविरेचा आशीर्वाद आहे, माझ्या बाबांचा आशीर्वाद आहे आणि असंख्य प्रेक्षकांचा भुंगावरती आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आम्ही गुलाल घेतो.
त्याचबरोबर
मेहरबान विषय काय सांगाल सोबत?
सुंदर बैल आहे आणि भुंगा आणि मेहरबान आणि दीपक शेठ पाटील आणि कान्हा शेठ पाटील यांचं बी मी मनापासून अभिनंदन करेल, कारण माझ्या एक शब्दावरती बैल दिला आणि मनापासून बैल दिला म्हणून आम्ही गुलाल प्राप्त ठरलो.
त्याचबरोबर मागच्या वेळेस मैदानात थोडासा किरकोळ अपघात झाला होता, त्यावेळेस मनाला कुठेतरी थोडंसं धकधुक वाटलं होतं आणि त्याच मैदानामध्ये पुन्हा भुंगाने कमाल करून दाखवले आणि फायनलचा मानकरी ठरलेला आहे.
तशीच आज पण घटना झाली. म्हणजे मी आता आम्हाला ट्रोल करणारे परत त्याच्यावरती करतीलच, पण ज्या वेळा गट पळून आला तेव्हा मी म्हणजे तिथे जाताना मी मेहरबानला बघितलं तर मेहरबानला ताप पण आला होता आज आणि मेहरबान एकदम डाऊन होता. मी म्हणजे डिसिजन घेणार होतो का नाना सांगून का नाही पळवायचं, पण शेवटी त्यांच्यात मालकांनी सांगितलं का शेठ काय अडचण नाही, आम्ही पळवतोय, पळूया आपण, काय अडचण नाही. पण शेवटी दोन्ही बैलं जिद्दी मालकांसाठी, प्रेक्षकांसाठी आणि आमच्या नानाचं नाव ठेवण्यासाठी गुलाल प्राप्त ठरले.
धन्यवाद शेठ.
धन्यवाद.
धन्यवाद.